आज या व्हिडिओमध्ये आपण कवठाची चटणी करणार आहोत. कवठाचे फळ हे उन्हाळ्यात म्हणजेच रामनवमीच्या सुमारास बाजारात अगदी सहज उपलब्ध होते. हे फळ खरेदी करताना आपण जे फळ जड आहे तेच खरेदी करावे, कारण जी फळे वजनाने हलकी असतात ती खराब असण्याची शक्यता असते. कवठ हे सहज जरी आपटले तरी त्याचे दोन तुकडे होतात आणि पिकलेल्या फळांचा गर असा हा लाल रंगाचा असतो आणि या कवठाच्या गराला आंबूस असा एक नैसर्गिक सुवास असतो. कवठ फोडल्यानंतर आतमध्ये ज्या अशा मोठ्या मोठ्या जाडसर शिरा असतात त्या अजिबात घ्यायच्या नाहीत, बारीक बारीक शिराच घ्यायच्या. आतील हा गर चटणीसाठी मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. हा गर आपण हाताच्या बोटाच्या साहाय्याने सुद्धा एकजीव करून घेऊ शकतो किंवा चमच्याने याचे आपण लहान मोठे तुकडे सुद्धा करू शकतो. मी चमच्याच्या साहाय्याने या गराचे 3-4 मोठे मोठे तुकडे करणार आहे, कारण ही चटणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याऐवजी ही चटणी आपण नुसती कालवून जर ठेवली तरीसुद्धा ती चांगली लागते, पण नुसती कालवलेली चटणी मुरण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी करणार आहे. कवठाच्या गरामध्ये मी चवीसाठी मीठ टाकत आहे आणि चमचाभर लाल मिरची पावडर टाकत आहे. चटणीची चव वाढावी, कवठाचा आंबटपणा कमी व्हावा म्हणून या चटणीमध्ये मी गूळ टाकणार आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ वापरू शकता. मी जवळजवळ पाऊण वाटी गूळ या चटणीसाठी वापरणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर 3-4 वेळा मी हे साहित्य बारीक करून घेणार आहे. 3-4 वेळा जरी आपण मिक्सर फिरवला तरी या कवठाच्या आतील ज्या बिया आहेत त्या बारीक होत नाहीत आणि या बिया बारीक जरी नाही झाल्या तरी त्या खाताना अतिशय चविष्ट लागतात. अशा प्रकारे चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. ही चटणी 5-6 दिवस सुद्धा चांगली राहते. फ्रीजच्या बाहेर सुद्धा ही चटणी जवळजवळ एक आठवडा तरी नक्की चांगली राहते. पण एक आठवड्यापेक्षा जास्त काळ जर ही चटणी टिकवायची असेल तर या चटणीला गॅसवर थोडेसे परतून घ्यावे, कारण आपण त्यात जो गूळ घातलेला आहे या गुळामुळे ही चटणी खराब होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे वर्षातून एकदाच मिळणारे हे कवठ आणि या कवटाची चटणी आपण अवश्य करून खावी, कारण कवठ हे भूक वाढवणारे, पित्तशामक तसेच आपल्या शरीरातील उष्णता कमी करणारे आहे. म्हणून उन्हाळ्यात याची चटणी अवश्य करून खावी. तुम्ही सुद्धा नक्की करा. धन्यवाद.